अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत मोठा घोटाळा, बनावट आधार मतदान कार्डासह 2 जण ताब्यात. प्रभाग क्रमांक 3 मधील आनंदशाळा येथील मतदान केंद्रावर बनावट आधार कार्ड आणि मतदान कार्डाच्या आधारे मतदान करण्याचा गंभीर प्रयत्न उघडकीस आलाय. निवडणूक प्रक्रियेदरम्यान संशयास्पद हालचाली लक्षात येताच उमेदवार चंद्रकांत शेळके तसेच महिला उमेदवारांचे पती विनय वाखुरे यांनी तात्काळ सतर्कता दाखवत 2 संशयित व्यक्तींना ताब्यात घेतलंय. या 2 व्यक्तींकडे तपासणी दरम्यान सुमारे 200 बनावट आधार कार्ड आणि मतदान कार्ड आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या प्रकारामुळे निवडणूक प्रक्रियेच्या विश्वासार्हतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेत. ताब्यात घेतलेल्या संशयितांना पुढील कारवाईसाठी पोलिसांच्या हवाली करण्यात आलं असून या प्रकरणाचा सखोल तपास पोलीस प्रशासनाकडून सुरू आहे. निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकता अबाधित ठेवण्यासाठी तसेच कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी दोषींवर कठोर कारवाई केली जाणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय.
कळत नाही. हा.
प्रभाग क्रमांक 3मध्ये मी आमच्या शिवसेना उमेदवार म्हणजे शिवसेनेकडून आमची उमेदवारी, आमचा पॅनल आहे. पण मी मगाशी काय झालं, मला पारिजात चौकातून फोन आला की इथं पैसे वाटू राहिले. तर मी तिथं गेलो असता बघितलं तर मी 3 वेळेस तोफखाना पोलीस स्टेशनला फोन केला. 1 घंटा मी तिथं थांबलो पण कोणीही आलं नाही. त्यानंतर मी बघितलं की हे कार्ड एक जण खिशातून काढून प्रत्येकाला वाटत होता. तर मी त्याच्या खिशावर हात घातला आणि ते एवढे भेटेल तेवढे कार्ड काढले, पण तो पकडायच्या आधीच तो पळून गेला. मी मस्त त्याची गचंडी धरली, ते सुटकला त्याच्यातून. तर हे कार्ड मला एवढे भेटले आणि एवढं होऊन बी आम्ही ज्यावेळेस आतमध्ये निवडणूक अधिकाऱ्याकडे गेलो तिथं तर ते नव्हते. ते म्हणले हे आमचं काम नाही, हे पोलिसांचं आहे. तर आम्ही 2 जणांचं कार्ड तिथंच लगेच अजून पकडलं. तर त्याच्यामध्ये काय झालं, ते त्यांचं कार्ड घेतलं आणि त्यांना विचारलं की बाबा तुम्ही कुठं राहता. त्यांना पत्तासुद्धा माहिती नाही त्या कार्डवरचा कुठं राहायचा. त्यांना पोलिसांनी आता नेलं आहे. जर ही पोलिसांनी कारवाई नाही केली आणि निवडणूक अधिकाऱ्याला माझं म्हणणं आहे आणि नगरकारांना माझं म्हणणं आहे की तुम्ही लोकशाहीच्या विरोधात हे जे लोकं कामं करतात ह्यांच्या विरोधात झटून तुम्ही इथं जे इमानदार लोक आहेत त्यांना निवडून द्या, नाही तर आपल्या नगरचं वाटोळच होणार आहे आणि वाटोळच चालू आहे. दादागिरी क्षेत्र हे संपणार नाही आणि यांचे हे जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना माझ्या हातवरून विनंती आहे नगरकारांना की काही करा पण ही दादागिरी थांबवा. हे बघा, हे सगळे एवढे कार्ड आहेत आणि त्याच्या खिशात अजून एवढे कार्ड होते. हे सकाळपासून चाललेलं होतं. निवडणूक अधिकाऱ्याला आमचं एक विनंती राहील की सकाळपासून ह्या अशा कार्डवर जेवढे जेवढे मतदान झालेले ते सगळे कॅन्सल करून री इलेक्शन घ्यावा. नाही घेतलं तर आम्ही समजू हे सगळं प्रशासन मॅनेज आहे आणि आम्ही ह्यानंतर परत इलेक्शन म्हणून खेळणार नाही. लोकांना दादागिरी करणारे लोक पाहिजे असतील तर हे लोकांनी मान्य करावं की कोण पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.